नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत असा गार्लिक पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा कणकेचा गोळा घेतलेला आहे. याला दोन्ही बाजूला पीठ लावून आपण चपातीप्रमाणेच लाटून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही गोलाकार लाटून घ्यायची आहे. लाटून झाली की मग आपण यावर एक चमचाभर बटर लावणार आहोत. बटर आपल्याला व्यवस्थित पूर्ण चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आपलं बटर छानपैकी लावून झालेलं आहे. आता आपण यावर एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहोत. तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता. आता यावर मी 10 ते 15 पाकळ्या लसूण बारीक किसून घेतलेला आहे, तो इथे घातलेला आहे. आता लसूणसुद्धा आपल्याला यावर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही बारीक चिरूनसुद्धा वापरू शकता. यावर आपण थोडंसं मीठ घालणार आहोत व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. यावर आपण थोडंसं कोरडं पीठ घालणार आहोत. आता आपण हा पराठा रोल करून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. आपला पराठा लाटण्यासाठी एकदम रेडी आहे. हलक्या हाताने आपण दोन्ही बाजूला पीठ लावून हा लाटून घेणार आहे. वरच्या साईडला मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आपल्याला जाडसर असा हा पराठा लाटून घ्यायचा आहे व तूप तसेच बटर लावून दोन्ही बाजूने हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. सकाळच्या नाश्त्याला तसेच संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांसोबत मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.